नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संधी ही कधी सांगून येत नाही, संधी ओळखावी लागते किंवा संधी शोधावी लागते, त्या संधीवर काम करावं लागतं आणि त्या संधीचं सोनं करावं लागतं. पण संधीच जर कळली नाही तर मात्र काय? आणि माझ्या मते शिवसेना उद्धव ठाकरे गटाला किंवा उद्धव ठाकरेंना संधीच कळली नाही. मी असं का म्हणतोय किंवा मला नेमकं काय म्हणायचं आहे हेच तर सांगण्याचा प्रयत्न मी करतोय या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आत्ता एक आठ ते दहा दिवसापूर्वी काश्मीरमधल्या पहलगाममध्ये अत्यंत दुर्दैवी असा मनाला यातना देणारा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये जवळपास सत्तावीस जण मृत्युमुखी पडले. हे सगळेजण पर्यटक होते जे भारतातल्या विविध भागातून तिथे आलेले होते. महाराष्ट्रातनं सुद्धा अनेक पर्यटक हे पहलगाममध्ये गेले होते. यातल्या सहा जणांचा मृत्यू या दहशतवादी हल्ल्यामध्ये झालेला आहे. हे अत्यंत दुर्दैवी घटना आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. हे महाराष्ट्रातले जे सहा जण होते त्यातले तिघ जण कल्याण डोंबिवली या भागातले होते, दोघं जण पुण्यातले आणि एक जण पनवेलमधले. पण ही सहाही जण मराठी होती, मराठी माणसं. आणि दुर्दै दुर्दैवाने यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारकडनं तातडीची सगळी जी मदत कार्य असतात ती सगळी पुरवली गेली. जे पर्यटक अडकलेले आहेत त्यांना सुखरूप महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीची पावलं उचलली. मंत्री गिरीश महाजन हे तिकडे त्यांनी पाठवले सरकारतर्फे, तेही तिकडे गेले. आणि पर्यटकांचं एक नियोजन करावं लागतं, कारण आधीच घाबरलेले भेदरलेले पर्यटक हे आपण पटकन कसे जाऊ, आपली सुटका इकडनं कशी करून घेता येईल यानी या विचारांनी ते प्रभावित झालेले असतात की आता काही झालं तरी पहलगाममधनं आपल्याला बाहेर पडायचं आहे, काश्मीरमधनं बाहेर पडायचं आहे, आपल्या गावी आपल्याला जायचं आहे. अशा वेळेला जो एक गोंधळ निर्माण होतो त्यावेळेला त्यामध्ये एक सुसूत्रता यावी, एक प्लॅनिंग व्हावं, यासाठी गिरीश महाजन हे तिकडे गेले. त्याचबरोबर जे जखमी पर्यटक आहेत त्यांना बघण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी, त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये कसं सुखरूप आणता येईल याचं सगळं नियोजन करण्यासाठी सरकारनेही तातडीची पावलं उचलली. स्पेशल विमान सेवा देखील यासाठी पुरवली गेली. आता मी हे सगळं का सांगतोय?
तर हे सगळं सरकारतर्फे एकीकडे होत होतं आणि दुसरीकडे आपण सगळ्यांनी बघितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील पहलगाममध्ये अचानक पोचले. अनेक प्रश्न निर्माण झाले की एकनाथ शिंदेंना कोणी पाठवलंय, सरकारतर्फे ते गेलेत का? मग कोणी म्हणलं की ते स्वतःच गेलेत, त्यांनीच ठरवलं आणि ते गेलेले आहेत. त्यांनी देखील तिकडे सगळ्या पर्यटकांची भेट घेतली, जी मराठी माणसं आहेत त्यांची भेट घेतली, जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांची ज्यांची शक्य होती त्यांची भेट घेण्या त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आहे, जखमींची विचारपूस केली आणि एवढ्यावर ते थांबलेले नाहीत, तर त्यांनी तिकडनं विमानाची तातडीची सेवा त्यांनी तिथनं ऑर्गनाईज केली आणि काही मंडळींना विमानाने तातडीनं महाराष्ट्रामध्ये आणलं. याशिवाय त्यांनी देखील जखमींची विचारपूस केली. आता एकनाथ शिंदेंच्या या दौऱ्याबाबत अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्या की एकनाथ शिंदे हे फडणवीसांना शह देण्यासाठी, उद्धव ठाकरेंना मुद्दामून डिवचण्यासाठी ते तिथे गेलेले आहेत. हे बघा, या मागच्या राजकारणात आत्ता आपण जाऊयात नको, पण एकनाथ शिंदेंचं तिकडचं जे चित्र आहे हे मीडियातनं सगळ्यांनी पाहिलं, देशाने पाहिलं, जगाने पाहिलं. एक लक्षात घ्या, दृश्य हे कायम मनावर परिणाम करत असतं आणि तोच परिणाम एकनाथ शिंदेंना साधायचा होता, तो परिणाम एकनाथ शिंदेंनी साधला आहे. त्यांनी एवढं सगळं तिथं कार्य कसं उभारलं, हा पैसा त्यांनी कुठून आणला, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता दुय्यम ठरतात. सगळ्यात काय महत्त्वाचं ठरलं तर एकनाथ शिंदेंनी तिकडे मराठी माणसाला धीर दिला, महाराष्ट्रात आणलं, त्यांची विचारपूस केली, ते दोन दिवस तिथे थांबले. हे हे चित्र आजही आपल्या मनपटलावरनं जात नाही आणि हेच तर एकनाथ शिंदेंना जे साधायचं होतं ते त्यांनी साधलं. आणि मी जे सुरुवातीला म्हटलं की संधी अशी सांगून येत नाही, संधी शोधायची असते, ती संधी आहे हे ओळखायचं असतं आणि इथे एकनाथ शिंदेंनी ओळखलं, पण उद्धव ठाकरे मात्र ही संधी आहे का हे ओळखण्यात कमी पडले असं मला अगदी मनोमन वाटतं. केवळ या सगळ्या म्हणजे पहलगामच्या जो काही अतिरेकी हल्ला झाला या सगळ्या घटनेमध्येच उद्धव ठाकरे चुकलेत का असंच मला म्हणावंसं वाटतंय. म्हणजे केवळ तिकडे जाणं आणि मदत करणं हा पार्टच नाही आहे, पण त्यानंतर एक देश म्हणून आत्ता सगळ्या पक्षांनी जी एकजूट दाखवली आणि सत्ताधारी पक्षाच्या आम्ही मागे आहोत हे त्यांनी जे दाखवून दिलं, यामध्ये सुद्धा शिवसेना कुठे दिसली नाही आपल्याला. म्हणजे संजय राऊतांनी मीडियासमोर येऊन सांगितलं की जो निर्णय मोदी घेतील, जे जो निर्णय सरकार घेईल या निर्णयाच्या पाठीशी आम्ही आहोत, किंवा जे काही आजच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये होईल त्या सगळ्या मतांबरोबर आम्ही सहमत असू, असं त्यांनी सांगितलं. पण कुठे? बाहेर. एक लक्षात घ्या, जिथे सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती, ज्या सर्वपक्षीय बैठकाला बैठकीला अगदी राहुल गांधींचा काँग्रेस हजर होता, राहुल गांधी हजर होते, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे हजर होत्या, एकनाथ शिंदेकडनं त्यांचे खासदार होते, इकडे अजित पवारांकडनं प्रफुल्ल पटेल होते, भाजप तर असणारच आहे, पण सर्व पक्षातले सगळे सदस्य हे त्या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित होते. पण शिवसेना ही कुठेही त्या बैठकीला त्यांचा सदस्य उपस्थित नव्हता. कारण काय सांगितलं गेलं, काही अपरिहार्य कारणामुळे आम्ही सदस्य पाठवू शकत नाही आहोत. अरे, असं कुठलं अपरिहार्य कारण असू शकतं? आज जेव्हा तातडीची बैठक उद्धव ठाकरे मुंबईमध्ये बोलवतात तेव्हा दिल्लीतनं खासदार मुंबईत येतात, गावागावातनं आमदार मुंबईमध्ये येतात. असं कोणतं अपरिहार्य कारण आहे? बरं, स्वतः संजय राऊत दिल्लीमध्ये होते. संजय राऊतांनी असं उत्तर दिलं की मी जर गेलो तर बैठकीमध्ये राडा होईल किंवा गोंधळ होईल किंवा भांडणं होतील, म्हणून मी जाणार नाहीये, पण आमचे दुसरे खासदार जे आहेत ते जाण्याचा प्रयत्न करतील, पण तरी काही अपरिहार्य कारणामुळे ते पोहोचू शकणार नाहीयेत. अरे मग तुम्ही दिल्लीत होतात तर तुम्ही जायचं, गोंधळ घालायचा नाही, निदान आपली उपस्थिती दर्शवायची. या उपस्थितीने बरंच काही चित्र वेगळं बोललं असतं, वेगळा मेसेज गेला असता. पण तुमच्या इतक्या खासदारांमध्ये तुम्ही एकही सदस्य पाठवू शकला नाहीत, हे मात्र खटकलं. आता तो तुम्ही का नाही पाठवलात? याच्या मागची ही कारणं जरी तुम्ही कितीही अपरिहार्यतेचं कारण पुढे करत असलात तरी न पाठवण्यामागची कारणं न कळण्या इतकी जनता वेडी नाहीये. म्हणून म्हणतो उद्धव ठाकरेजी, तुम्ही चुकलात. तुम्ही कुठे कुठे चुकलात हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आणि खरंच मला असं वाटतं की ही चूक पुढच्या काळात घडू नये म्हणून हा सांगण्याचा प्रयत्न आहे, असं तुम्ही लक्षात घ्या. उद्धव ठाकरेजी, तुम्ही जो एक मध्ये ट्रॅक आता सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो निवडलेला आहे, ज्याला आपण म्हणतो एक सेक्युलर विचारधारेचा ट्रॅक तुम्ही निवडलेला आहे, पण शेवटी शिवसेनेचा मूळ विचार काय आहे? मूळ विचार हिंदुत्व. तुम्ही काय म्हणता, आम्ही हिंदुत्वाला सोडलं नाही, आम्ही सगळे म्हणतो ओके, हरकत नाही, तुमचं हिंदुत्व कदाचित वेगळ्या धारणेचं असेल, पण हिंदुत्वाला तुम्ही सोडलं नाही. पण शिवसेना याचं बेस हा मूळ मराठी आहे. उद्धव ठाकरे जी, तुम्हाला जर आठवत असेल तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मराठी माणसांनी अनेकांनी तिथे आपलं जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण काय बघितलं तर मराठी माणसाला मुख्य प्रवाहामध्ये येण्याला अडचणी झाल्या, मराठी माणूस लांब फेकला जातोय हे जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना जाणवलं, कळलं, दिसलं, तेव्हा सहासष्टमध्ये शिवसेना ही मराठी माणसासाठी उभी राहिली. आणि मग या शिवसेनेला मराठी माणसांनी आपली शिवसेना करून टाकलं. आजही प्रत्येक मराठी माणसाच्या मनामना मनामनामध्ये शिवसेना आहे. ते दोन गट झालेत का, तीन गट झालेत का, याच्याशी लो मराठी माणसाला काही घेणं देणं नाही आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये फक्त ते चार शब्द आहेत, शिवसेना. या मराठी माणसाचा तरी विचार व्हायला पाहिजे होता उद्धव ठाकरेजी, असं मला वाटतं. कारण आज पहलगाममध्ये जो दुर्दैवी सगळा हल्ला झालाय, जो पाकिस्तानकडनं केला गेलाय, आज पुरावे समोर येत आहेत, अतिरेक्यांनी हा भ्याड हल्ला केलाय, याचा जाहीर निषेध तुम्ही एखादा व्हिडिओ करून करायला पाहिजे होता, पण तो काही अजून तरी समोर आलेला दिसलेला नाही. उद्धव ठाकरेजी, कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही खूप चांगलं काम केलं, तुम्ही सतत ऑनलाईन राहून लोकांना आधार देत होता, तोच आधार पाहिजे होता आत्ताच्या या काळामध्ये मराठी माणसाला, कारण खूप मोठी हानी झाली आहे, मराठी माणसाच्या मनावर मोठे व्रण उठलेत. पण उद्धव ठाकरेजी, एक व्हिडिओ तर नाहीच नाही, पण इथे तुमचे सदस्य सुद्धा सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित राहिले नाहीत आणि त्यामुळे असा प्रश्न पडतो की आज जो हा दहशतवादी हल्ला झालाय याच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे की नाही आहे, का आपल्याला आपली मतं वाचवायची आहेत? उद्धव ठाकरेजी, लोकसभेपासून अगदी विधानसभेपर्यंत आपण बघितलेलं आहे की जवळपास मोठ्या गठ्ठ्यानी मुस्लिम मतदान हे शिवसेनेला, उद्धव ठाकरे गटाला झालेलं आहे आणि वाईट नाही आहे, अजिबात वाईट नाही आहे, पण तो केवळ मतदार आपल्याला वाचवायचा आहे, तो राखून ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये घट होता कामा नाही. म्हणून उघडपणाने आपण कुठली गोष्ट कुठली कृती करायची नाही हा बोटचेपेपणा नाही पटला किंवा नाही आवडला उद्धव ठाकरे, आणि म्हणून म्हणतो तुम्ही चुकलात उद्धव ठाकरे.
तुमची मतं ही गेली नसती कुठे, पण मराठी माणूस तुमच्या एका कृतीने सुखावला असता. जो मराठी माणूस आजही तुमच्याबरोबर बांधलेला आहे. तुम्ही बघा ना, निवडणुकींमध्ये केवळ मुस्लिम मत आहेत म्हणून शिवसेना दहा आमदार मुंबईमध्ये नाही आणू शकत. यामध्ये मराठी टक्का सुद्धा आहे, जो मराठी टक्का आजही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना मानणारी आहे. पण मग आज तो दुखावला गेला नसेल का? तर तो दुखावला गेला आहे. कारण कुठेच आज एक लक्षात घ्या, आत्ता माझ्या मते काल का परवा शिवसेनेचा एक खासदार पेहलगाममध्ये पोचला, म्हणजे आता सगळं वरात गेली पुढे आणि नंतर आपण तिकडे पोचून काय उपयोग आहे? ती संधी असते, ती वेळ असते आणि ती कॅश करण्यामध्ये यशस्वी ठरले ते एकनाथ शिंदे. आणि मग उद्या जर मराठी माणसाला असं वाटलं की नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांबरोबर चालणारी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, तर मग चुकलं कोण? उद्धव ठाकरे काही गोष्टी या चुकत चुकत चाललेल्या आहेत असं मला वाटतं. राम मंदिर निर्माणाच्या काळ कार्याच्या वेळी सुद्धा तुम्ही एक काहीतरी विचित्र विधान केलं की मोदी जे आहेत ते तिकडे बोलवतील आणि डब्यांमधनं हिंदूंचा नरसंहार करतील, असं काहीतरी एक स्टेटमेंट केलं की जे हिंदू माणसाला आवडलं नाही. तुम्ही आता जो कुंभमेळा झाला उत्तरेकडे, त्या कुंभमेळ्यालाही हजेरी लावली असती तरी आज तुमचं हिंदुत्व म्हणून जो काही शाबूत आहे त्या बाबतीमध्ये लोकांना काहीतरी वाटलं असतं. आणि आज तर पेहलगामचा जो हल्ला आहे की आज भारत संपूर्ण देश एकजुटीनं या सगळ्याचा निषेध करतोय, या सगळ्याच्या पाठीशी उभा आहे. आणि अशा वेळी तुम्ही तर मुंबईत नाहीच आहात, पण मला असं वाटतं की तुमचा एक आदेश बरंच काही करून जाऊ शकला असता, पण तसं घडताना दिसलं नाहीये. आणि म्हणून असं वाटतंय की जी संधी होती ती संधी कुठेतरी गमावली आहे उद्धव ठाकरे, असं मला वाटतं. प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय तुम्ही नक्की आमच्या या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.